आज पाहूया तुमच्या मुरूम जे चेहऱ्यावर येतात त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. मुरुमाची समस्या, लिंबाचा रस, तुळशीच्या पानांचा रस, गुलाब पाणी, ग्लिसरीन सारख्या प्रमाणात एकत्र करून घ्या. काचेच्या पात्रात एकत्र करा. हा लेप चेहऱ्यावर लावून घ्या. यामुळे मुरुमाची समस्या दूर होण्यास मदत होते. चेहऱ्यावर मुरूम असतील तर चेहऱ्याचा जो आहे सुंदरता कमी होते, त्यामुळे मुरुमांवर लवकरात लवकर उपाय करावा. पाण्यात भिजलेल्या मुलतेल्या मुल मुलतानी मातीत थोडीशी जवाची कणिक टाकून हळदीची पूड टाकून त्याचे मिश्रण आंघोळीपूर्वी चेहऱ्यावर लावल्याने मुरूम कमी होतात आणि चेहराही खुलतो. मुलतानी माती पावडर भेटली तर ती वापरू शकता किंवा मुलतानी मातीचा खडा त्याचे पूड करून तुम्ही ती पाण्यात बुजवून ठेवू शकता. चला तर पुढची टीप पाहूया. पुढची टीप आहे मुरूम कमी करण्यासाठी गुलाब पाण्याच्या ता गुलाबाच्या फुलाच्या ताज्या पाकळ्या, दहा बदामची सालं काढून मिक्सरमधून एकत्र करून घ्या. मिश्रणामध्ये एक चमचा ग्लिसरीन, छोटा कापराचा तुकडा, गुलाबजलाचे दहा पंधरा थेंब टाकून एकत्र करून घ्या. हे मिश्रण एकत्र करून चेहऱ्याला लावा. त्यामुळे मुरूम कमी होऊन त्याचे डाग कमी होण्यास मदत होते. म्हणजे pimples चे मार्क्स पडले असतील ते सुद्धा यामुळे कमी होतात. थोडासा लिंबाचा रस आणि मध एकत्र करून घ्या. मुरूम असलेल्या ठिकाणी लावा. पाच ते सात मिनिटांपर्यंत लावून ठेवा. नंतर चेहरा धुवून घ्या. हा उपाय तुम्ही दिवसातून एकदा करू शकता. मध आणि लिंबाचा रस हा मुरूम घालण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय आहे. मध जनरली सगळ्यांच्या घरात असते, नसेल तर तुम्ही पतंजलीचे मध विकत आणू शकता. चला तर पुढचे टीप पाहूया. चेहऱ्यावर मुरूम असतील तर तुळस, पुदिना, कडुलिंबाच्या पानाची पेस्ट एकत्र करून घ्या. चेहऱ्यावर लावा. दहा पंधरा मिनिटांनंतर चेहरा धुवा. चेहऱ्याला एक वेगळीच चमक चमक येते. कडुलिंबाचे पानं, तुळस, पुदिना खूप इझिली अवेलेबल असतो. सो तुम्ही हे सुद्धा खूपच स्वस्त आणि झटपट होणारी आहे, त्यामुळे तुम्ही लगेच पुटकळ्या तुमच्या चेहऱ्यावर पुटकळ्या घालण्यासाठी कारल्याचा साल चेहऱ्यावर चोळावी. यामुळे पुटकळ्या, काळी वर्तुळे, काळे डाग निघण्यास मदत होईल. हा उपाय सर्वसाधारण तीन ते पाच दिवस करून पाहावा. काळी वर्तुळे म्हणजे डार्क सर्कल्स, डार्क पॅचेस चेहऱ्यावर असतात, मुरूम असतात, pimples असतात, तर तुम्ही कारल्याची साल वापरू शकता. त्वचा स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याला आवडत्या तेलात मीठ टाकून स्क्रब करावे. याने pimples नाहीसे होतात. तुम्ही बदामाचे तेलही वापरू शकता. पाच चमचे बदाम तेल आणि दहा चमचे मीठ मिसळून चेहऱ्यावर स्क्रब करावे.